आमदार जयकुमार गोरेभाऊ आयोजित केलेलं भव्य दिव्य सोन्या पन्नास पन्नास केजी दोन हजार चोवीस असं या ठिकाणी सकाळपासून भव्य दिव्य मैदान पार पडलं. या मैदानामध्ये जवळजवळ सहाशे पंच्याहत्तर बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला होता. या ठिकाणी सकाळपासून पंच्याहत्तर गट या ठिकाणी नऊ नऊ न पळाले. चार सेमी नऊ न, पाच सेमी आठ न असे नऊ सेमी पळाले आणि फायनलसाठी नऊ बैलगाडी मालक या ठिकाणी पात्र झाले. सुंदर असा फायनलचा फेरा या ठिकाणी पार पडला. त्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. सगळ्यांनी ऐका. आजच्या या मैदानातील सुंदर असं आमदार जयकुमार गोरेभाऊ आयोजित केलेलं भव्य दिव्य सोन्या पन्नास पन्नास केजी दोन हजार चोवीस या मैदानातील नऊ नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच नवली गाडी जय मल्हार प्रसन्न सिद्धेश्वर कुरवली या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय मल्हार प्रसन्न सिद्धेश्वर कुरोली, बापूराज मसने पुसेगाव, अक्षय पाटोळे आणि द्रोण अमित भोईर यांचा सिद्धेश्वर कुरोली एक्सप्रेस शंभू पळाला आणि त्याच्याबरोबर यंकोश वाघमोडे, जाफर पटेल माळशिरस, माळशिरसकरांचा दबंग पळाला. शंभू आणि दबंग आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी किताबाचे नवव्या नंबरचे मानकरी.
सुंदर असं भव्य दिव्य मैदान माननीय श्री आमदार जयकुमार गोरेभाऊ आयोजित केलं सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानातील आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी तास क्रमांक सात गाडी पैलवान पिसे पठारवाडी या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी आणि कुमारी कार्तिकी अप्पासो वावळ बांडेवाडी आणि भैया ड्रायव्हर वाटेगाव यांचा उजवीला पाहिला तेजा आणि त्याच्याबरोबर पाहिला आरोही पंकज कुंभार भोलावडे तालुका भोर जिल्हा पुणेकरांचा आदत किंग देवाभाई. तेजा आणि देवाभाईची सुंदर गाडी पळवली गोलू ड्रायव्हरनी. ती आजच्या मैदानातील सोन्या पन्नास पन्नास केसरी किताबाचे आठव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य दिव्य मैदान सोन्या पन्नास पन्नास केसरी दोन हजार चोवीस आजच्या या मैदानातील सात नंबरचे मानकरी तास क्रमांक सहा नवली गाडी श्रीकन्या प्रमोद घुले तालीम संघ मोहम्मदवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीकन्या प्रमोद सेठ घुले पाटील, घुले पाटील तालीम संघ महमदवाडी आणि कुलकजाईकरांचा आदत किंग सुंदर पळाला आणि त्याच्याबरोबर कुमारी श्रुती सुनील भोईर गोयली कल्याण यांचा टिटवी पळाला. टिटवी आणि सुंदर आजच्या या सोन्या पन्नास पन्नास केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी.
माननीय श्री आमदार जयकुमार गोरेभाऊ आयोजित केलं सोन्या पन्नास पन्नास केसरी दोन हजार चोवीस आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी मल्हार अमोल जाधव शिरवळ या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. चिरंजीव मल्हार अमोल जाधव शिरवळ, विजय कबुले शिरवळ आणि विंग तालुक्याचा बुलंद आवाज समालोचक मयूर तळीकर विंगकरांचा संग्राम आणि त्याच्याबरोबर पाहिला बापूसेठ आंबेकर, माऊली सेठ आंबेकर वडकीकरांचा दुर्गा. दुर्गा आणि संग्राम आजच्या या सोन्या पन्नास पन्नास केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
ज्यांची खेते पाणीदार आमदार म्हणून असे माननीय श्री आमदार जयकुमार गोरेभाऊ आयोजित केलं सोन्या पन्नास पन्नास केसरी आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मानकरी. तास क्रमांक आठ नोंदणी गाडी सुवानी माणिक बुदावले कुलकजाई या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
घरचा साज पाहिला, एका मालकाची दोन्ही बैल पळाली. कुमारी सुहानी माणिक बुदावले, शंभू फॅन्स क्लब कुळकजाई, विद्या सेठ भोईर आणि मयूर सेठ भोईर कुंडेवालकरांचा घरचा साज पळाला. आदत किंग नंद्या आणि त्याच्याबरोबर शंभू. शंभू आणि नंद्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानाचे पंचम क्रमांकाचे मानकरी सोन्या पन्नास पन्नास केसरी.
सोन्या पन्नास पन्नास केसरी दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या या मैदानातील तीन आणि चार नंबरच्या मानकरीमध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळाली. त्यामध्ये आजच्या मैदानातील चार आणि तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन नोंदवली गाडी श्री नारायण शेठ रामशेठ कर्जत या आणि तास क्रमांक नऊ नोंदवली गाडी बळीराज प्रसन्न बापूसाहेब बाडे उमेश हरपळे फुरसुंगी या दोन तीन आणि चार सामना घोषित केलेला आहे.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या. दोन्ही बैलगाडी मालक लक्षात घेते, तीन आणि चार ची रक्कम एकत्र केली जाईल आणि दोघांना समान वाटली जाईल आणि ढालीसाठी सन्मान चिन्हासाठी या ठिकाणी चिठ्ठ्या केल्या जातील. तास क्रमांक तीन वरनं पाहिली गाडी श्री बाल दिगंबर प्रसन्न सरपंच सोनूशेठ भोपतराव कडाव कर्जत यांची नवीन खरेदी आदत किंग सर्जा पळाला आणि त्याच्याबरोबर नारायण राजाराम डामसे कोथिंबे कर्जत आणि सागर फाळके सातारोडकरांचा पुष्पा पळाला. पुष्पा आणि सर्जा अनुक्रमे तीन आणि चार मध्ये सामन्याची गाडी आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक नऊ वरून पाहिली गाडी, जी गाडी घरचा साज म्हणून या ठिकाणी घोषित झाली. सुंदर गाडी पाहिली भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली पुणे, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी, रुपेश भाऊ कुटे अधिक पैलवान कळंबी आणि हिंद केसरी बावऱ्या फॅन्स कळंबीकरांचा घरचा साज पाहिला शंभू आणि आदत किंग यक्का, ज्या शंभूनं one B H K flat मिळवला आणि ज्या आदत किंग यक्कानं या ठिकाणी पेडगाव केसरी मैदान गाजवलं, असा घरचा साज पाहिला त्या आजच्या मैदानातील तीन आणि चार मध्ये सामन्याचे मानकरी.
आमदार जयकुमार गोरेभाऊ आयोजित केलं हे भव्य आणि दिव्य असं मैदान आदत महाराष्ट्र चॅम्पियन मैदान, ज्या मैदानामध्ये या ठिकाणी सोन्या पन्नास पन्नास केसरी दोन हजार चोवीस आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन नंबरची गाडी कृपा अनिकेत फरतडे उदयदाजी या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी कृपा अनिकेत फडतरे उदयराजे आणि पक्षा ग्रुप करंजपूर, त्याचबरोबर कुमारी आरोही मोहन दडगे नांदेड सिटी, जीवन आप्पा दडगे नांदेड सिटी यांचा शास्त्री पळाला आणि त्याच्याबरोबर समाजसेवक संतोष तोडकर, कैलासवासी रणजित सर निंबाळकर आणि हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचा साई पळाला. साई आणि शास्त्री एका राशीची दोन बैल आजच्या या सोन्या पन्नास पन्नास केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
माननीय श्री आमदार जयकुमार गोरेभाऊ आयोजित केलं आदत महाराष्ट्र चॅम्पियन ज्या मैदानामध्ये दोन हजार चोवीस चा पहिला सोन्या पन्नास पन्नास केसरी हा किताब या ठिकाणी सन्मान केला जातोय आणि त्या किताबाचे मानकरी तास क्रमांक चार नोंदवली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
ज्या सोन्या बैलाच्या सन्मानार्थ आयोजित केलेला आजचं हे सोन्या पन्नास पन्नास केसरी किताबाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव प्रताप आबा माने आणि सरपंच महेश माने गणेश माने यांचा पंचेचाळीस अकरा स्वामी आणि त्याच्याबरोबर पळाला कैलासवासी संजय शामराव जगदाळे शिरवडे आणि निशान प्रेमी शिरवडेकरांचा आदत किंग निशान पळाला. निशान आणि स्वामी आजच्या या मैदानातील सोन्या पन्नास पन्नास केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले.